नमस्कार, नाव काय तुमचं?
माझं नाव बाळा गुंडले.
आज कोणता बैल घेऊन आला? हा, बैलाचं नाव काय माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार, नाव काय तुझं?
आदित्य.
आज कोणता बैल घेऊन आला?
जीवा घेऊन आलो.
मित्रांनो, विटेकरांचा बहुचर्चित असणारा जीवा सुद्धा आलाय बघा आज. आज कुणा बरं आहे जीवा का?
विंगाच्या राजा.
विंगच्या राजा बरं आहे का? चांगलं नियोजन आहे.
होय.
है ना? यादी पाहिलं का?
नाही.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा बाहेर तुला.
नाही.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अक्षय जगदळे.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
शंभू आहे, देवा आहे.
शंभू, देवा आणि रुद्रा.
रुद्रा. हा.
आज बरीच बैल घेऊन आलाय.
हा.
आज कुणा बरं आहे शंभूचं नियोजन?
देवाचं रुद्रा बरोबर आहे.
हा.
शंभूचं अजून नाही झालं.
घरचीच गाडी आहे का आज?
हा, घरचीच गाडी.
आज घरचंच नियोजन लावलं. यादी पाहिल्या का गाडी?
नाही, आधी नाही पाहिलं.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा देतो तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव पप्पू माने मांडवे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज देव आणलाय.
मित्रांनो, देवा पिन आलाय बघा आज. आज कुणा बरं आहे भैया देवाचं नियोजन?
इथलं बुरकवडीतलं वासरू आहे.
बुरकवडीच आहे का? यादी पाहिल्या का गाडी?
पुष्पा म्हणून. येत नाही, पहिल्यांदाच पळते.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा भैया तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अशरफ मुल्ला.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
गावातले आहे ते राजन लक्ष.
राजा आणि लक्ष पिन आलेत बघा आज. आज कुणा बरं आहे राजा?
गावचा साच पाहणार.
आज गावचाच, गावचीच गाडी आहे का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आज दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. नाव काय तुमचं?
बैलाच नाव सांगू का?
तुमचं नाव काय?
प्रशांत जाधव.
प्रशांत जाधव. आज कोणता बैल घेऊन आला?
हरण्या.
मित्रांनो, हरण्या पिन आलाय बघा. हरण्याच गाव कुठलं बाय?
नायकाची वाडी.
नायकाची वाडी. आज कुणा बरं आहे हरण्या?
आज बाबा निकम कोडुले यांच्या वसंतराव.
वसंतराव बरं आहे का? यादी पाहिलं काय?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा बाय तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय तुझं?
दादा मिलगे.
आज कोणता बैल घेऊन आला?
गब्बर.
गब्बर पिन आला. गब्बरचं गाव कुठलं?
आष्टे, सोलापूरवरून आलो.
सोलापूर, खूप लांबून आलाय आज. आज कुणा बरं आहे?
हा, लांब. इथं बाजी सोबत आहे.
बाजी सोबत आहे का?
हा, 916.
916.
हा.
शुभेच्छा बाय तुम्हाला आज.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बिरा थोरात.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
बावरेन सर्जा.
बावऱ्या आणि सर्जा पिन आलेत बघा. गाव कुठलं तुमचं?
गुळेवाडी.
गोळेवाडी. आज कुणा बरं आहे बावऱ्या?
बावऱ्या कराडचा आहे.
कराडच्या बैला बरं आहे. आणि तो दुसरा?
इथं मासुरण्यातला.
म्हासुरण्यातला आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
कटरे.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
मथुर आणि बाजीराव.
मथुर आणि बाजीराव पिन आले. तर आज कोणा बरं आहे मथुर?
मथुर हा.
गंगोतीच खोंडा बरं आहे का? शुभेच्छा बाय तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दादा मारुती गरुड.
गाव कुठलं?
आणि आज साहेबी आणि महिब्या.
आज कोणकोणती बैल घेऊन आला? साहेब आणि माहिब्या पिन आले. तर आज कुणा बरं आहे साहेब?
साहेबी आज आहे याचा मुंबईवाल्याचा वासरू आहे.
मुंबईवाल्याचे वस्त्रा बरं आहे का? यादी पाहिल्या गाडी?
पळाले की.
पाहिल्या ना?
हा.
शुभेच्छा देतो तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
सुयश कदम.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
मैबे आहे, सर्जे आहे.
मित्रांनो, सर्जा आणि महिब्या सुद्धा आलेत बघा आज. आज कुणा बरं आहे आपला महिब्या?
जलवा.
जलवा बरं आहे का? जलवा कुठला?
गडाचा.
गडाचा का? यादी पाहिल्या गाडी?
पळले की एक नंबर केला की विंगात.
विंगात एक नंबर केला. तीच गाडी आहे का आज? शुभेच्छा जात तुम्हाला.
Thank you, आभार आहे.
नमस्कार.
नाव काय तुझं?
आधी साळुंकी द्या.
आज कोणता बैल घेऊन आला?
दक्कन घेऊन आलो.
दख्खन. आज कुणा बरं आहे दख्खन?
राजापूरच्या राजापूर आहे.
राजापूरच्या राजा बरं आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
कटरे.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
मथुर आणि बाजीराव.
मथुर आणि बाजीराव पिन आले. तर आज कोणा बरं आहे मथुर?
मथुर हा.
गंगोतीच खोंडा बरं आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बिरा थोरात.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
बावरेन सर्जा.
बावऱ्या आणि सर्जा पिन आलेत बघा. गाव कुठलं तुमचं?
गुळेवाडी.
गोळेवाडी. आज कुणा बरं आहे बावऱ्या?
बावऱ्या कराडचा आहे.
कराडच्या बैला बरं आहे. आणि तो दुसरा?
इथं मासुरण्यातला.
म्हासुरण्यातला आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला. नाव काय तुझं?
दादा मिलगे.
आज कोणता बैल घेऊन आला?
गब्बर.
गब्बर पिन आला. गब्बरचं गाव कुठलं?
आष्टे, सोलापूरवरून आलो.
सोलापूर. खूप लांबून आलाय आज. आज कुणा बरं आहे?
हा, लांब. तिथं बाजी सोबत आहे.
बाजी सोबत आहे का?
हा, 916.
916.
हा.
शुभेच्छा बाय तुम्हाला.
हा.